इन्कलाब जिंदाबाद. नवाटीचे पत्ते तात्काळ करून दिलेच पाहिजे. मजुरांच्या ताब्यात असलेल्या जमिनीचे पट्टे तात्काळ करून दिलेच पाहिजे. सातबारा नावावर झालंच पाहिजे. फॉरेस्टची दादागिरी चालणार नाही. भोकर तालुक्यामध्ये बातोटी येथे वन अधिकारी जे दादागिरी करत आहेत त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. दलित आदिवासींना शेतातून हुसकावून लावणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई झालीच पाहिजे. 50% नावं बोगस टाकले, खरे पूरग्रस्त त्यापासून आजही वंचित आहेत. आणि खरे बोगस नावं टाकल्यामुळं हे सर्व प्रकार माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या, माननीय RDC महोदयांच्या आणि माननीय SDM साहेबांच्या आणि तहसीलदार साहेबांच्या लक्षात आल्यामुळं पूरग्रस्तांचे 2024 चे पैसे अजून प्राप्त झालेले नाहीत. त्यासाठी देखील आमचा पाठपुरावा सुरू आहे. आमची विनंती आहे जिल्हाधिकारी महोदयांना, जे खरे पूरग्रस्त आहेत, ज्यांनी फॉर्म भरले होते, त्यांचा रेकॉर्ड सर्व आमच्याकडे आहे आणि त्यांचे पैसे वर्ग करावेत. आता आमचे भांडे घासणारे कामगार आहेत. आमच्या लाल झेंडा संघ मस्तानलेले लोक नसतात, खूप खूप चेहऱ्यावाले लोक नसतात. त्याला भाऊ आमचा साथीदार आहे. आमच्यामध्ये टपरे येणारे मानला जे फळ विक्रेते आहेत ते आमचे लोक आहेत. निंदाय जाणारी माय माऊली आमची बहीण आहे आणि या सर्व लोकांचे प्रश्न आपण घेऊन.